गडकरी साहेब, या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, साहेब ही निवडणूक माळशिरसच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक निवडणूक आहे. समोरचा उमेदवार या ठिकाणी जातीपातीचं भांडवल करून निवडणूक लढवतोय आणि या ठिकाणी एक कामाचा माणूस म्हणून मी आमच्या माळशिरस तालुक्याच्या जनतेमध्ये त्या ठिकाणी मी मताचं दान मागतोय. साहेब, या माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये माझी तुम्हाला विनंती आहे, या ठिकाणी आपण आपलं नाव जरी गडकरी असलं तर खऱ्या अर्थानं आपण देशाचे रोडकरी आहात, त्यामुळे आम्हाला आपला अभिमान आहे. साहेब, माझी तुमच्याकडे हात जोडून विनंती आहे, माझ्या माळशिरस तालुक्यातला अनेक युवक या ठिकाणी मुंबई पुण्याला कामाला जातात. आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये साहेब तुम्ही आशीर्वाद दिला तर five star M I D C होईल, ती व्हावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. साहेब, आपण या देशाच्या त्या ठिकाणी अतिशय महत्वाच्या पदावर आहात. माझ्या माळशिरस तालुक्यातली बावीस गावं दुष्काळी आहेत. या आमच्या बावीस गावाला निरा देवधरचं हक्काचं पाणी साहेब आपण द्यावं ही मी तुम्हाला विनंती करतोय. साहेब, राज्य सरकारने मी मागणी केली आमच्या तालुक्यातल्या त्या ठिकाणी कोळेकर नावाच्या शेतकऱ्याचं आणि जाधव नावाच्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी डाळिंबाची बाग जळली, त्या ठिकाणी दुष्काळामुळे द्राक्ष जळली, त्यामुळे मी सरकारकडे मागणी केली, एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये दुष्काळ निधी आपल्या सरकारने दिला, त्याबद्दल मी सरकारला त्या ठिकाणी धन्यवाद देतो. साहेब, विरोधी उमेदवार जातीपातीचं राजकारण करतोय, मी एक कामाच्या मानावर कामाच्या जोरावरती मताचं दान या ठिकाणी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या जनतेला मागतोय. आपल्या सरकारनं शेतकऱ्याला वीज बिल माफी दिली, आपल्या सरकारनं त्या ठिकाणी अनेक योजना दिल्या. या ठिकाणी माळशिरस तालुका निश्चित मला विश्वास आहे की कामाच्या माणसाच्या मागे उभं राहील. साहेब, समोरचा उमेदवार या ठिकाणी अकलूज शहर आहे, या ठिकाणी सहकार महर्षी या भागाचं नेतृत्व, या तालुक्याचं नेतृत्व केलं, आदरणीय मोठ्या दादांनी नेतृत्व केलं साहेब, परंतु समोरचा उमेदवार अकलूज मधल्या डॉक्टरांना धमक्या देऊन त्या ठिकाणी निवडणुकीसाठी खंडणी मागायचं काम करतोय. साहेब, अकलूज मधल्या अकलूज मधल्या व्यापाऱ्याला समोरचा उमेदवार त्या ठिकाणी धमक्या देऊन व्यापाऱ्यांकडून निवडणुकीसाठी फंड मागण्याचं काम करतोय. त्यामुळे साहेब माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एक कामाचा माणूस तुमच्याकडे हात जोडून विनंती करतोय, साहेब माझ्या माळशिरस तालुक्याला तुम्ही एम I D C द्या. हा तालुका जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही विसरणार नाही. साहेब, माझी तुम्हाला शेवटची विनंती आहे की आमच्या माळशिरस तालुक्याला तुम्ही विकासासाठी साहेब दत्तक घ्या. या माळशिरस तालुक्याला त्या ठिकाणी निश्चित तुमचा आशीर्वाद भेटेल हा आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या जनसमुदायाची मी माफी मागतो. बऱ्याच जणांना बसायला जागा नाही आहे, थोडं त्या ठिकाणी सभेला विलंब झाला, त्याबद्दल आप-, आपली माफी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.